लवकरच राज्यात विधानसभा निवडणुकांचं पडघम वाजेल. या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीतील जागा वाटपाचं सत्र सुरू झालंय. राज्यात यंदा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना रंगणार आहे. त्यासाठी कोणत्या विधानसभा मतदारसंघात कोणत्या पक्षाचं प्रभुत्व आहे, कोणत्या मतदारसंघात कुठल्या उमेदवाराला तिकीट द्यायचं, या सगळ्याबद्दलची चाचपणी सुरू झाली आहे. जागा वाटपानंतरच कोणत्या पक्षाला किती जागा सुटणार हे स्पष्ट होईल. मात्र राजकीय वर्तुळातून सध्या एक बातमी पुढे आली आहे, ती म्हणजे मोर्शी विधानसभेची. यंदा माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांचे पुत्र Salil Deshmukh हे मोर्शी विधानसभा मतदारसंघात लढण्यास इच्छुक असल्याचं सांगण्यात येत आहे. तर मोर्शी विधानसभेचा इतिहास काय, इथे आजपर्यंत कुणाचं वर्चस्व आहे आणि सलील देशमुखांचा इथे निभाव लागणार का, या सगळ्याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. सर्वात आधी मोर्शी विधानसभेचा इतिहास जाणून घेऊया. 2008 मध्ये झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. या मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील वरुड आणि मोर्शी या दोन तालुक्यांचा समावेश होतो. वरुड मोर्शी हा विधानसभा मतदारसंघ वर्धा लोकसभा मतदारसंघात मोडतो. स्वाभिमानी पक्षाचे देवेंद्र भुयार हे वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाच्या निर्मितीनंतर इथे 2 टर्म भाजप नेते आणि विद्यमान खासदार anil bonde निवडून आले. 2009 मध्ये त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली तर 2014 मध्ये ते भाजपच्या तिकिटावर निवडून आले. त्यानंतर 2019 मध्ये झालेल्या निवडणुकीत स्वाभिमानी पक्षाचे नेते देवेंद्र भुयार यांनी भाजपच्या anil बोंडेंना मागे टाकत विजय मिळवला होता. आता यावेळच्या निवडणुकीत माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांचे पुत्र Salil Deshmukh हे वरुड मोर्शी विधानसभेतून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं सांगण्यात येते. काही दिवसांपूर्वी नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात माजी गृहमंत्री Anil Deshmukh हे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या विरोधात लढणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. त्यामुळे अनिल देशमुखांचा मतदारसंघ असलेल्या काटोल विधानसभेत त्यांचे पुत्र Salil Deshmukh मैदानात उतरणार आहेत असं बोललं जात होतं. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात सलग 3 टर्म भाजपचं एक हाती वर्चस्व आहे. या काळात इथे काँग्रेसला एकदाही यश आलेलं नाही. यावेळी congress हा मतदारसंघ sharad pawar गटाला सोडणार असल्याची माहिती पुढे आली होती. परंतु आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेसने आपला मतदारसंघ sharad pawar गटाला सोडण्यास नकार दिलाय. त्यामुळे अनिल देशमुखांनी आपल्या बालेकिल्ल्यातच निवडणूक लढण्याचं निश्चित केले. तर सलील देशमुखांना वरुड मोर्शी विधानसभेच्या मैदानात उतरवण्यात येणार आहे. वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघ हा काटोल विधानसभेला लागून असल्यानं इथेही अनिल देशमुखांचा चांगला संपर्क असल्याचं बोललं जातं. याचाच फायदा घेत त्यांनी आपल्या मुलाला रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतलाय.
वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघात सध्या संत्रा उत्पादकांचे मोठे प्रश्न आहेत. Salil Deshmukh हे सातत्याने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न मांडताना दिसतात. तर विद्यमान आमदार देवेंद्र भुयार यांचंही या मतदारसंघात मोठं काम आहे. रस्ते, पूल आणि या भागातील आरोग्य क्षेत्रात त्यांनी अनेक सुधारणा केल्यात. दुसरीकडे काही दिवसांपूर्वी 100 कोटी वसुली प्रकरणी Salil देशमुखांचं नाव पुढे आलं होतं. Anil देशमुखांच्या विरोधातील तक्रार मागे घेण्यासाठी Salil देशमुखांनी आपल्याला ऑफर दिल्याचा आरोप माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी केला होता. शिवाय Anil देशमुखांसोबतच Salil देशमुखांना नार्को टेस्ट करण्याचीही मागणी त्यांनी केली होती. त्यामुळे आता Salil Deshmukh विधानसभेच्या रिंगणात उतरल्यास त्यांच्यावर याचा परिणाम होणार का, असा प्रश्न निर्माण होतोय. महाविकास आघाडीतून वरुड मोर्शी मतदारसंघात नवा चेहरा देण्यासाठी Salil देशमुखांच्या नावाची चर्चा आहे. तर महायुतीमध्ये हा मतदारसंघ कुणाला सुटणार याबाबत अद्याप स्पष्टता नाही. मात्र विद्यमान आमदार देवेंद्र भुयार हे उपमुख्यमंत्री ajit पवारांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे यावेळी ते पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. असं झाल्यास वरुड मोर्शी विधानसभेत Salil Deshmukh विरुद्ध देवेंद्र भुयार असा सामना रंगणार का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.